जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. अडावद पोलीस स्टेशन हद्दीतील गोरगावले येथे महिलेच्या खुनाप्रकरणी एका व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. अनिल विरजी पावरा असे संबंधित आरोपीचे नाव असून अनैतिक संबंधातून हा खून झाल्याची प्राथमिक माहिती अडावद पोलीस स्टेशनमार्फत देण्यात आली आहे. चोपडा येथील प्रथम वर्ग न्यायालयाने संशयित आरोपीला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
काल गोरगावले गावामध्ये बाईशीबाई पावरा, वय साधारण 45 वर्ष आहे, हे रात्री झोपेत तिचा मृत्यू झाला होता. तर थोडा तो मृत्यू संशयास्पद होता. तिला कोणीतरी मारला असावा असा आमचा पोलिसांचा संशय होता. त्या दृष्टिकोनातून अडावद पोलिसांनी तो तपास सुरू केला. तपासामध्ये असं निष्पन्न झालं की मयत बाईशीबाई आणि शेजारीच राहणारा अनिल पावरा यांचे अनैतिक संबंध होते. त्या अनैतिक संबंधातून त्यानं तिचा खून केला असावा असा प्राथमिक संशय होता आणि ती घटना घडल्यापासून तो घरी पण नव्हता, गायब झाला होता. ताबडतोब अडावद पोलीस स्टेशननी एक टीम तयार केली आणि त्याला धुळे जिल्ह्यातून ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन त्याच्याकडे सखोल चौकशी केली आणि चौकशी अंती असं निष्पन्न झालं की अनिल पावरा यानंच त्या बाईशीबाईचा खून केलेला आहे. तिचा गळा आवळून त्यानं खून केला होता. त्याला असं वाटत होतं की मी सोडून आणखी कुणासोबत तरी तिचे अनैतिक संबंध आहेत आणि त्यातून त्यांची दोघांची त्या दिवशी भांडणं झाली रात्री आणि त्यानं गळ्यातच तिचा एक मोठे एक हे होता दोरा, त्या ह्यानी दाबून त्याचा गळा आवळला आणि त्याच्यात तिचा मृत्यू झालेला आहे. आरोपी अनिल पावराला रात्रीच अटक केलेली आहे. सध्या पोलीस कोठडीत आहे. त्याला विचारपूस सुरू आहे. बाकी तपास अडावद पोलीस स्टेशनचे API वाघसाहेब ते करत आहेत. या कामी जर आरोपी ताबडतोब मिळाला नसता तर बरेच कॉम्प्लिकेशन याच्यामध्ये झाले असते. अडावद पोलिसांनी अगदी तातडीनं त्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. त्यांची कौतुकास्पद ही कामगिरी आहे.
किती दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात?
3 दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे.